विधानसभेमध्ये जे गेले दोन तास चाललंय त्यातला अप्पा, Hitendra Thakur, क्षितिज, राजन, मी माननीय जनता मतदाराला आपलं आपलं म्हणणं सांगू, तुम्ही चार पाच प्रश्न विचारा आणि मग जनता त्यातला जो निर्णय घ्यायचा तो घेईल, असं आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि पत्रकारांच्या समोर आम्ही आलो.
या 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 या.
चला शांत. राजन बोला आपण.
माझा सगळ्यांना नमस्कार. दोन दिवसापूर्वी तावडे साहेबांशी माझं बोलणं झालं की या नालासोपारा विधानसभेमध्ये एकही राज्याचा नेता किंवा राष्ट्रीय नेत्याचा प्रवास झाला नाही, म्हणून आपण एक दहा मिनिटासाठी आम्हाला वेळ द्यावा, कार्यकर्त्याशी संवाद साधावा, ह्यासाठी तावडे साहेबांना मी आग्रह केला.
ते थोडं नाही म्हणलं.
त्यामुळे तावडे साहेब आज आले, त्यांनी कार्यकर्त्याशी संवाद साधला की कुठल्याही प्र-, प्रकारे काही करू नका, मतदाराशी संपर्क करा, मतदारांना आग्रह करा, मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. लोकसभेमध्ये हा टक्का जवळजवळ पन्नास बावन्न टक्के होता, तर आता मतदार कसं वाढेल ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, कार्यकर्त्याला असं आवाहन करण्यासाठी तावडे साहेब आले होते.
अप्पा बोला.
सुशिक्षित
नाही, थांबा पहिले मराठी.
ते बोलू नका.
तुम्ही गेले काही दिवस चोपाऱ्यामध्ये परिवर्तन वगैरे वगैरे ऐकतायत, मला बोलून द्या ना.
बोला बोला सर.
परिवर्तन वगैरे बोलतायत. खरं तर तावडे साहेब हा तुमच्या भाजपच्या नेत्यांचा अपमान हे करतायत. आमचं प्रतिनिधित्व वसई तालुक्याचं मान दोन हजार नऊ पर्यंत माननीय विष्णूजी सावरा जे कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री होते, म्हणजे सोपारा प्लॅटफॉर्म असेल, एस टी डेपो वेस्टचा असेल, हा वाडा मतदारसंघात होता आणि त्याचं प्रतिनिधित्व सावरा साहेब, खासदार वनगा साहेब करत होते. वसई तालुक्याचं वीस पर्यंत नऊ पर्यंत रामभाऊ नाईक जे कॅबिनेट मंत्री, रेल्वे, पेट्रोलियम वगैरे होते, ते करतायत. ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी, शिक्षक मतदारसंघ आणि स्थानिक स्वराज्य संस्थाच्या एकोणीस वेळा इलेक्शन झाल्या. तिकडे भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षाचेच एकोणीसच्या एकोणीस वेळा आमदार होते. एवढं असताना काही डेव्हलपमेंट झाली नाही असा आरोप केला. म्हणजे स्वतःच्या आरोप, हे आताचे जे खासदार आहेत ते स्वतःच्या वडिलांवर आरोप करतात, तीस वर्षात काही झालं नाही डेव्हलपमेंट. इतका चुकीचा मुलगा मी कधी आयुष्यात बघितला नाही. म्हणजे स्वतःच्या मुलावर हे करणं चुकीचं आहे. आणि माझ्यावर आरोप करणारे कोण? तर ज्यांचा पुतण्या, मुलगा, भाचा हे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत. म्हणजे खड्डे बुजवण्यापासून खड्डे बुंजवण्यापासून साफसफाईचं कॉन्ट्रॅक्ट आणि कागदोपत्री आहे. हे कागदोपत्री आहे. घटनेचा आला उल्लेख सगळ्यात करायचा. माझ्याकडे नावं आहेत, ती नावं देतो मी सगळे. यांच्या नावावर निघालेले बिलं आहेत, सब कॉन्ट्रॅक्ट घेतलेली आहेत. ती मंडळी माझ्यावर आरोप करते, धन्य आहेत. मग यांनी एकदा हे पण सांगून टाकायचं का यांनी घेतलेल्या कॉन्ट्रॅक्ट मधले काय पोचवलं माझ्याकडे, तेवढं पण एकदा स्पष्टपणे येऊन द्या. लक्षात आलं का? आज बीजेपीच्याच काही माझ्या मित्रांनी सांगितलं का तावडे साहेब माझे मित्र आहेत, क्षितिज ठाकूर त्यांना काका बोलतो, क्षितिज ठाकूर त्यांना काका बोलतो का हे पैसे वाटप. आता तावडे साहेब, राजन नाईक बोलले का कोणीही मोठा नेता आला नव्हता. पण तुम्ही थोडक्यात सांगायला पाहिजे होतं तुम्ही का सर्वेमध्ये ही सीट झिरो आहे आपली, त्याच्यामुळे नेते कोण आले नाही. तर तुम्हाला बोलून वेळ खर्च करायचा, पैसे खर्च करायचे, पैसे खर्च करायचे.
तुमचा मित्र आहे ना.
आज तुम्ही सांगतात का बॅगा वगैरे दाखवायच्या नाही, डायऱ्या सगळे डायऱ्यावर तीनशे के, चारशे के, के म्हणजे हजार. निवडणूक आयोगाने किती पैसे पकडले या हॉटेलमध्ये, त्याचा पण उल्लेख. एकाच रूम मध्ये दहा लाख रुपये, अजून सर्च चालू आहे. मग हे पैसे कुणाचे? आता एवढं तर सांगू नका का ते पण Hitendra Thakurचे होते पैसे. असं असेल तर ते मी घेऊन जातो, मला उपयोगी पडतील कुठे काम धंद्या करता.
बरोबर आहे?
बरोबर, बोलू मी आता?
नाही, बोला.
एक मिनिट हा.
मी बोलतो आता.
हाच तर रामधर्म. रामाचं नाव घेऊन तुम्ही पैसे वाटप करतात, हेच तुम्ही मान ठेवतात का? काय बोलायचं, कुठे बोलायचं ह्याचं भान ठेवा. सगळे आकडे आपल्याकडे आहेत.
नाही, असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही.
कुणी कुणी कसली कामं घेतली आहे उद्या डिक्लेअर करू का नाईक साहेब?
सगळ्या टीव्हीवर चालू.
उद्या डिक्लेअर करू का?
बोला बोला बोला.
सगळे आकडे उद्या डिक्लेअर करू का?
मला
दुसऱ्याकडे
नाही, चर्चा नाही.
टेंडर कॉन्ट्रॅक्टचे वगैरे करायचे का आपण? मला सांगा, बोला ना
मला असं वाटतं की आज नंतर मला प्रचार करता येत नाही.
नाईक साहेब, नाईक साहेब
आज
मला बोलू दे.
बोला.
असं भाई ठाकूरांनी, Hitendra Thakur आंनी सांगितलं.
नाही, नाही, हे आकडे डिक्लेअर करायचे का आपण?
नंतर करा आता.
सगळे ऑन विचारतोय मी, बोला, विचारतोय, बोला,
बोल, तुमचं बोल, तुमचं बोलून घ्या, नंतर बोलतो. तुमचं बोलून घ्या आमदार साहेब, तुमचं बोलून घ्या.
विचारतोय, बोला.
जे आरोप झालाय त्याच्यावर आता तुम्ही पैसे वाटप, पैसे वाटप, तुम्ही त्याचं स्पष्टीकरण द्या.
मला अरे आता मी बोलतो, मी बोलतो.
ते दहा लाख कुठे आहेत? दहा लाख कुठे आहेत? हे आता बघितलं एका पहिल्या रूम मध्ये मागवते, मागवते,
चला, मला एवढंच सांगायचं आहे की जसं राजन नाईक यांनी सांगितलं, निवडणुकी निवडणुकीच्या दिवशी निवडणुकीच्या दिवशी या आचार
मागवा ते, मी मागवायला सांगितलं. एकोणीस लाख तो इकडे पुढे ते पैसे एकोणीस लाख सापडलाय.
ईसीआयनं ऑप्शन घेतलंय, ईसीआयनं ईसीआयनं ऑप्शन घेतलंय.
या या आचारसंहितेच्या विषयातल्या त्या दिवशी वोटिंग मशीन वगैरे याबाबतची माहिती मी दिली आणि त्यामुळे कुठेही इलेक्शन निवडणूक आयोग आचारसंहिता भंग
ईसीआयनं उठा उठा
नाही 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 नाही.
नाही.
पास करू नका, पास करू नका.
त्यामुळे वास्तव आम्ही सांगितलंय.
ईसीआय चला, ईसीआय
हितेंद्र आप्पाने आणि यांनी पण आपलं जे शिष्ट आहे ते सांगितलंय.
उठा नाही, चला चला, उठा, चला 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 चला.
आता निवडणूक आयोगाने.
अरे कमाल है, मतलब जो चौथा स्तंभ है लोकशाही का, उसको भी उससे भी हमसे बात नहीं करने की, ये हो नहीं सकता. सब दबाव ही दबाव है, बहुत दबाव में काम करते हैं. मेरे को इतना अपेक्षा ही नहीं कि ये फिर काम करेंगे. बात कुछ नहीं रहेगा.